मंडळी रात्रीचे 9 वाजलेत बरोबर आणि स्टॉपवरती बॅनर लावायला आलो लग्नाचं. इकडे काटे आहे, तात्या बघा आणि पारेवाला बघा आमचा गोटी.
पारेवाला सेन्सर
थम्सअप थम्सअप कर, असं कर, थम्सअप कर, ओके.
थम्सअप दाखव, थम्सअप.
आणि बांधणी काम करतोय पतू भाऊ आपला. एक नंबर बांधकाम, एक नंबर बांधकाम पतूचं.
जिम बॉय, जिम बॉय,
आणि मस्त की बॅनर बसलाय बघा.
जिमवर आहे, जिमवर सध्या.
आता उद्या आहे साखरपुडा आणि साखरपुड्याची सगळी तयारी होते. खाली डेकोरेशन वगैरे करतात आहे. आज नाईटच आहे पण हा आम्ही इथं बॅनर लावलेला आहे. त्याच्या पुढे आपली परीन सगळी हे लागले, शार्प्या लागल्यात दोन.
दाखव सारखं कुठच्या तर दाखव.
<laughs> या बघा गाडीच्या शार्प्या. आणि हा असा बॅनर आहे. हा आपला रोड, रत्नागिरी गणपतीपुळे जयगड रोड. तिथं कृष्ण हॉटेल दिसेल तुम्हाला. तिथं वरी घवाळीवाडी दिसलं की खाली यायचं सरळ घराकडे. वरती मंडपाचं पण काम चालू आहे साखरपुडा त्याच्यामुळे. आणि पोर इथे सगळं नेटबीट बांधून आलेत आणि धग घेतात आहे शेकोटी पटाला नाही.
बिले त्यांचं मिक्स
आणि आपला भावाचा पाय दुखावलाय तरी भाव बघा गावकीच्या कामाला येत आहे. बघा उद्याला सोडणार आहे, काय करणार, लग्न आहे त्याच्यामुळे. भावाचं पण लग्न आहे पण लांब आहे, मे मध्ये आहे. भारी रे, चला तुझ्या कार्याला भावा.
गावकीसाठी.
<laughs>
माझ्या यांच्या नव्हत्या.
मंडळी रात्रीचे 10:30 वाजलेत बरोबर. ही बघा इकडे लाईट लाईट दिसते सगळी. हॉलिजन लावला नाही पोराने. मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा थेट कोकणातून. ताईच्या लग्नाची तयारी चालली आणि उद्या आहे साखरपुडा. आज तारीख आहे बरोबर 11 तारीख, उद्या 12 तारीख दुपारी साखरपुडा. 2:30चा टाईम आहे, 3 3:30 वाजतील चालू होईपर्यंत. तर आता सगळी तयारी चालली आहे आणि डेकोरेशनचं काम चालू होणार आहे. आणि हे मंडपवाले आले होते ना, त्यांनी वरचं आहे पडदा बांधून दिला आहे वर छत. ते मालगुंडमधून आले होते, शुभमच्या बाप्पाने होते. आणि आत्ता साऊंडला आपला भाव आहे गाणे, पंकज घाणेकर. तर हे लाईट लावला नाही, अजून लावायचे आहे. आत्ता सुरुवात झाली आहे कामाला. ते गेले छत लावून आणि यांचं काम सुरू झालं आहे. डेकोरेशनचं काम साखरपुड्याचं आणि हल्दीचं गण्या करणार आहे. आणि बाकी सगळं लग्नाच्या दिवशी आपले दुर्गवली हा गाणे आहे आमचा, श्री साऊंड सर्व्हिस. नाव आहे तुझं बाग आहे दिसतंय. आता बघ कसं दिसतंय. आता हा हॉल आहे, हॉल अजून सजवलं नाही. हॉलची तारीख जास्त नाही, 2 दिवस दिला नाही हॉलसाठी. इकडे पण आहे. पोरांनी मग अशी नीट बांधली ना वरती. तर सकाळी दाखवू तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. आलं होतं त्याने वाड्याला पूर्ण नीट बांधला नाही, पण दिसणार नाही तुम्हाला खालोखातून जास्त. पूर्ण पॅक करून ठेवला नाही, अजून काम बाकी आहे. चूल ते पेटते आमच्या तिथं, चहा ठेवला नाही पोरांसाठी. श्री साऊंड सर्व्हिस आगवे.
सगळं डेकोरेशनचा सामान आहे साखरपुड्याचं. कसं असणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेल, कारण रात्रभर आज नाईट आहे. इकडे दादा आहे, आता रत्नागिरी जाऊन आला, सोबत आजू, आता आजू आणि स्थापनाथ बंधू भाड्याला आलेले आहेत.
यावा वा घालवलंस.
<laughs> हा भाड्याला म्हणा आलेला आहे नाही ना, भाडं नाही ना, पडदा बांधायला आलाय पण त्या बसला
भाडत नाही अरे, मी असं मदत हो, कारण आतमध्ये यांचे हे करतील तेव्हा मी येईल फुलं.
आहे ना. हा छत बांधला नाही बघा.
माझं काम रात्री 1 नंतर आहे.
आणि इकडं सगळी गाण्याची टीम आहे, सगळे दिसणार नाही कालोखातून, दिसत तेवढं बघा, नंतर दाखवतो.
अजून आहेत दोन.
इथं साखरपुड्यासाठी करतो आहे. आणि इकडं आमची नवरी बाई, हे बघा चुडा बिडा खालून आलाय.
अरे वजनाने तुटणार नाही ना?
जरा उजेडात ये, उजेडात ये, तरी दिसशील. हा दाखव, असं चुडा दाखव.
काढलंच दादा.
मेहंदी काढलेली आहे ती रंगल, उद्या समजा सकाळी मेहंदी. आणि दादा इकडं आतमध्ये छत बांधतोय आणि साथ देते आमची आजीबाई दादाला छत बांधायला. गणपती एकट्यानं बांधलं होतं मी.
आता मला नातू एकटाच ना बांधतोय.
हा आता दादा बांधतोय बघा. इकडं लग्नाचा बॅनर आहे, हा बघ, हा छोटावाला खाली लावायला ठेवला आहे आणि एक वरती स्टॉपवरती लावलेला आहे. नाही, एक लावलेला आहे वरती स्टॉपवरती. आमचा फोटो दाखव आधी. ये देखो, तो मोठा लावलेला, केवढा आहे मोठा, बराच मोठा आहे.
दवड खाली, दवड पुढेच घ्या ना जरासं.
याला येताना तुम्ही बाद बीद आणायचा तिकडूनच, तिकडूनच बाद आणायला पाहिजे होता.
हा कसला?
दगड्या बाद तिकडून आणायला पाहिजे होता.
इकडं अजून लाईट लावायचे.
इकडून खाली आलाय. हे पत्र्या उभा असते, तू खाली आलाय.
बरोबर आहे ना हे? बरोबर आहे ना?
नाही पडलं पडलं तर मी याच्यावरून
म्हणणार काय तू?
अरे नाही तुला दिसणार आहे काय ते, काय आहे ते?
उभं राहून जा बघ, उभं राहून बघ.
डुकडुकतंय ते.
त्याच्यावर का तुला उभं आहे का नाचायचं आहे का? नाचणार आहेस?
उठ. अरे नाचलास तर नाही पडणार.
लेवल नाही बरोबर. हे सायराज.
पूर्ण पाठी घे.
दाखवतो अर्ध पूर्ण झाल्यावर. अजून जेवलोय नाही,
जा जेव.
जेवायचं बाकी आहे अजून.
आणि दादाला ते.
दादा जेवतोच आहे ना? इकडे चहा शिजते. गोप्रोमधून जरा काला काय दिसत असेल, जास्त वजन नाही बघा, एकदम कोरी चहा आहे पोरांना तरतरी आणण्यासाठी. चला जेवूया आधी, नंतर बोलतो. झोप पण नाही, डोळे बघा कसे झालेत एकदम बेकार काम. मग अशी पोरं आले होते म्हणून तिकडे नेटबीट बांधून झालं सगळं, बॅनर पण लावून झाला. जेवूया आधी, काय बघूया. आमच्याकडे गॅस आहे, इकडे दिसणार नाही तुम्हाला कालो काय सगळा.
तू याला परत जेवतील बेकार उगाच परसाद दिले.
11:45 झालाय, त्यांनी जेवायला बसलात. जेवायला म्हणजे
जेवणाला काय तर जा.
अर्धा किलो फरसाण खात होता राहुल.
चाय आणि फरसान यांना.
बेकार आहेत ते.
जेवायला बनवणार नाही राहुल.
एखादा त्याला नाही उपवास आहे काय?
त्याचं काम
गुरुवार होता ना.
इकडं आता काम चालू आहे एंगेजमेंटसाठी.
चहाचा पण तू बरा आहे काय पुढे?
हा हे घे बुवा, खा, येणार नाही तुला, संपून टाकतील.
चहाचा तो पुढे झाला ना. तुम्ही तो तांब्यात तांब्यात होता चहा.
आज फुल नाईट मारायचे.
फरसाणा.
हा बघ आला, ए हा बघ, घ्या तो मग तुमच्यात घ्या.
अबा आला बेकार. त्याचा स्पीकर फाटला वाटतं. हा बघ, आता नाही म्हणतो.
नाही नाही म्हणतो बघ मग.
हा नसताना फाटला होता.
<laughs> बस आलेत 11:45 गळ्यात.
असं मी बेकार पेटलं होता.
एक तासभर झाला भाव बोर्ड खोलतोय, पण काय गावत नाही फॉल्ट. <laughs> झोपेचं मला वाजलेत बरोबर 1 वाजायला आला, 12:57.
हे बंद पाठीवर, हा पाठीवर जरासं रॉकवर गेली.
आणि आमच्यातला सुखी माणूस हा बघा आहे, सगळ्यात सुखी माणूस भरतोय, भरतोय.
दिसतंय. हा करतोय करतोय.
आणि इकडं काम चालूच आहे, पूर्ण झाल्यावर दाखवीन उद्या. पण साखरपुडा दुपारचा आहे आपला, पण हे आताच बघायला लागेल जायच्या अगोदर. काम सुरू आहे, सगळे जागरणीच आहेत, पण डुलक्या देतात आहे, कोण मोबाईलवरती आहे. हा चला कामाचा नाही काय. हा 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 झोपतो, झोपल्यावर मला घोरतो म्हणतात, बेकार आहे
याला दाखव, याला दाखव. आज महत्वाचा आहे, ब्लॉगर आहे ना रे. त्याचं युट्यूब चॅनल आहे राहुल, तुला तोड त्याला ना.
हा म्हणतो मी कोर्स केला. हे दोघे जण कसं पक्का आहेत, हे घरी कोर्स करून इथं आलेला आहेत, बाकी काय नाही.
ते सांग, ते युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मॅनेजमेंट
<laughs>
लाल लाल लाल
पूर्ण झाल्यावरती दाखवतो. डोळे तर गेलायत, झोप आठवडाभर झोप नाही. जाम. अगोदर काय सगळेजण पता बिताका लावित, आता कोण पताका लावित नाही. आम्ही आठवीला असताना पताका लावलेले होते तिरकोनी, एक नंबर दिला नाही होता <laughs> डायरेक्ट.
एक नंबर दिला नाही होता. मी पण होतो, मी पण होतो.
<laughs> बघा कसं आहे ते, अजून सगळं झालं ना बांधून की एकदम ओके वाटेल. दाखवेन तुम्हाला पूर्ण झालं की हे पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. मंडळी रात्रीचे बरोबर 2 वाजलेत, झोप ती नाहीच आहे, मला वाटतं झोपायच नको. आमच्यातला सुखी माणूस चापणात आहे, झोप भरतोय, सगळं हातरून मित्रून टाकला नाही तर खालातच आणि घोरतोय.
कोकणात गाडी गेली कोकणात.
आणि इकडं बहुतेकसं काम झालेलं आहे, आता बॅनर लावायचे. ते रोशनीताईचे हळद आणि हे शुभविवाहाचं लग्नाच्या दिवशीचं आहे. आणि इथं लावला नाही साखरपुड्याचा. विराज, चिरंजीव विराज जी चौका रोशनी तिकडे लावली आहे बघा. असं डेकोरेशन असणार आहे, पूर्ण झाल्यावरती दाखवतोच एकदा. पण आता बघा 2 वाजले तरी काम चालू आहे, यांची बेकार हालत आहे. चला मोबाईल हा असतो रे बेकार रे, हा मोबाईलवर बेकार, लय लय बेकार.
12 वाजता.
<laughs> काय झोप नाही काय नाही, आणि पोरं सगळी आहेत त्याच्यामुळे काम पटकन पटकन होत आहे. मध्ये मध्ये चाले झोपतात, काय हरकत नाही, सगळे आपलीच पोरं आहेत. श्री साऊंड सर्व्हिस गण्याबाय हे पंकज घाणेकर, त्याला गण्याबाय म्हणतो.
माहित नाही कोणाला,
हां पंकज नाव आहे पण त्याला गाण्या म्हणतो आम्ही पहिल्यापासून. आणि हा सुखी माणूस आमच्यातला सुखी माणूस.
आमच्यातला सुखी माणूस.
हा बघा, हा सुखी माणूस आहे आमच्यातला. आठवडाभर झाले झोप नाही आणि आता परत सकाळी उठायचं लवकर. पोरं पण येणार आहे, निखिल साखरपुड्याला येणार आहे, त्याच्यानंतर परत तो जाणार आहे पटकन. पण कसं कसं कार्यक्रम होतील तसे असे व्हिडिओ टाकेन. थंडी एवढी पडते ना गावी, बेकार जाम थंडी आहे. काल तर बरीच होती, आता पण जाम थंडी आहे. हे झाले ना पूर्ण की दाखवतो आणि व्हिडिओ थांबवतो. आणि झोप पण जाम आले मला. बघा इकडे हा पूर्ण पूर्णच घेऊनच निघाला, चादर बिदर घेऊन. हा, आमच्यातला सुखी माणूस होता. हा? पालीला आला होता, पालीला आला होता, पालीला आला होता.
पाळी आली, पाळी होती रे. आता बड्डे
फुल थंडीला आहे आणि थंडी पण भरपूर पडले. म्हणजे वाजले तर बघा 2 वाजून 9 मिनटं झाले.
तू चार जण होतो घरात.
हे सावकाश जा रे पोरांनो,
आता आम्हाला ड्रायव्हर नेल तेव्हा पाली चालायचा.
हे गाणे सावकाश जा गाणे, त्याला पाठवू द्या, तो मागचा पाठव घेऊन, आणि त्याला ब्लॅक एक्स्ट्रा पाठव लागला तर, असला तर ब्लॅक. हां बघू.
माझ्या त्याला खालच्या साईडला काहीतरी पाहिजे.
तर सावकाश जा.
ड्रायव्हर येईल तेव्हा.
हे सर आपला सावकाश नाही पोरांना, आपणात पोरांना घेऊन चाललाय. हा झोप.
मरतील.
तर सावकाश जा, थंडी आहे.
येऊ सकाळी.
हां हे सगळं आता कालोख कालोख दिसतंय. हे लाईटी बंद केल्यात आणि इकडे पडदा वगैरे बांधले ना की अजून चांगलं वाटेल. त्यांची की पण ऑर्डर आहे, त्याच्यामुळे ते लोक आता साखरपुड्यासाठी हा बांधून दिला नाही वरती. आणि हा साखरपुडा सगळा सेटअप झालेला आहे साखरपुड्यासाठी उद्याचा, त्याच्यामुळे नो टेन्शन. मस्तपैकी इकडे तोरणं वगैरे लागले. कसं डेकोरेशन झालं कमेंट करून सांगा. आणि ही आता लेवल करणार होतो आम्ही, पण काय झालं माहिती आहे काय, आमचा जो सभामंडप आहे तो असा आहे उतारावरती, त्याच्यामुळे असा जर केला असता ना तरी ती मागची बाजू दिसली असती, त्याच्यामुळे तसा केला नाही. तर हे डेकोरेशन छोटंसं कसं झालं नक्की सांगा. छोटंसं आहे पण त्याला बनवायला भरपूर वेळ गेला. बरोबर वा किती वाजले, 2:10.
आणि आज तारीख बरोबर 12/12 आणि आज आहे साखरपुडा संध्याकाळी. तर हा व्हिडिओ मंडळी थांबवतोय आणि हा साखरपुड्याचा डेकोरेशन कसा वाटला नक्की कळवा, कारण झोप पण झाली नाही, त्याच्यामुळे चेहरा बघा माझा कसा झाला आहे तो. सकाळी परत लवकर उठायचं आहे. आणि हा व्हिडिओ कधी जाईल काय सांगता येत नाही, उद्या जाईल परवा जाईल. आणि बरोबर 12 तारखेला साखरपुडा आणि रविवारी हल्दी आणि सोमवारी लग्न. तर लग्नाला नक्की या सगळ्यांनी 15 डिसेंबरला. तर हा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सगळेजण झोपलेत आणि थंडी पण बरीच आहे गावी. तर आता लाईट वगैरे बंद करतो आणि झोपतो, कारण उद्या सकाळी असं बघायला भेटणार नाही. त्याच्यामुळे हा फोटो काढून ठेवला मी एक कॅमेऱ्यामध्ये, कारण दिवसाचा साखरपुडा आहे, त्याच्यामुळे असा सीन बघायला भेटणार नाही तुम्हाला रात्रीचा. त्याच्यामुळे हा व्हिडिओमध्ये कसा व्हिडिओ झाला कमेंट करून नक्की सांगा आणि डेकोरेशन कसं झालं आहे नक्की कळवा आणि लग्नाला या. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून. घर बसल्या कोकण दर्शननी गावची लग्न पद्धती कशी प्रकारे असणार गावचं लग्न ते नक्की बघा व्हिडिओद्वारे. चला टाटा बाय बाय.